नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज एकादशीनिमित्त खूप सुंदर असं विठ्ठलाचं भजन म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माय माझी रुक्मिणी विठ्ठल माझा पिता, शीन माझा गेला अभंग गाता गाता. माय माझी रुक्मिणी विठ्ठल माझा पिता, शीन माझा गेला अभंग गाता गाता. पंढरीची वारी केली आई बापाच्या पुण्यानं, आंघोळ केली चंद्रभागेच्या पाण्यानं. पंढरीची वारी केली आई बापाच्या पुण्यानं, आंघोळ केली चंद्रभागेच्या पाण्यानं. माय माझी रुक्मिणी विठ्ठल माझा पिता, शीन माझा गेला अभंग गाता गाता. शीन माझा गेला अभंग गाता गाता. पंढरीची वारी केली पूर्वजन्माची पुण्याई, आंघोळ करुणी चंद्रभागा सारे पाप धुवून नेई. पंढरीची वारी केली पूर्वजन्माची पुण्याई, आंघोळ करिता चंद्रभागा सारे पाप धुवून नेई. माय माझी रुक्मिणी विठ्ठल माझा पिता, शीन माझा गेला अभंग गाता गाता. शीन माझा गेला अभंग गाता गाता. पंढरीच्या वारीत मी ल्याली ग बांगडी, रुक्मिण माझी माय मला पंढरीत भेटली. पंढरीच्या वारीत मी ल्याली ग बांगडी, रुक्मिण माझी माय मला पंढरीत भेटली. माय माझी रुक्मिणी विठ्ठल माझा पिता, शीन माझा गेला अभंग गाता गाता. शीन माझा गेला अभंग गाता गाता.
झाला गोपाळ काला, मी तर निघाले सासरला. रुक्मिणी माझी माता, तिचा कंठ दाटला. झाला गोपाळ काला, मी तर निघाले सासरला. रुक्मिणी माझी माता, तिचा कंठ दाटला. माय माझी रुक्मिणी, विठ्ठल माझा पिता, शीन माझा गेला अभंग गाता गाता. शीन माझा गेला अभंग गाता गाता. शीन माझा गेला अभंग गाता गाता. धन्यवाद.